नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की गेल्या पंधरा दिवसापासून, महिन्या म्हणजे आज महिना झाला कम्प्लिटली, पंधरा दिवसापासून महिन्यापासून माझे व्हिडिओज येत नाही यूट्यूबला व्हिडिओ, आणि मी बनवत पण नाही. व्हिडिओ नाही बनवण्याचं कारण असं आहे की माझी आई एक्सपायर झाल्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हतो, टाकले नाही महिन्यापासून. त्यामुळं तुमचे कमेंट्स वगैरे बघून, तुमचं एवढं सगळं प्रेम बघून खूप मला वाईट वाटतं आहे आणि तुमच्या या प्रेमापोटी मी नक्कीच व्हिडिओ बनवून टाकायला सुरुवात करेन. आणि काही नवीन हे पण आहेत तर ते पण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुमच्या कमेंट्स येत होत्या की व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ येत नाही, व्हिडिओ का बनवत नाही. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आईचं निधन झाल्यामुळं थोडं दुःखातून सावरता सावरता वेळ गेला. आता इथून पुढे नक्कीच तुमच्या सहकार्याला किंवा तुमच्या मोलाच्या शब्दांना मी मान देऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार.